सिद्धनाथ अंकुशे, मशीन मालक हरिभाऊ टकले आणि मी स्वतः युट्यूबर म्हणून या ठिकाणी आपल्या समक्ष हजर आहोत, उपस्थित आहे. आपल्याला दाखवण्यासाठी कशा प्रकारचे मशीन या ठिकाणी स्पीड, मशीनची स्पीड कशी आहे, मशीन कशी चालते, या मशीनीची खासियत काय आहे, या मशीनीचं टॉप मॉडेल काय आहे, या मशीनीची फॅसिलिटी काय आहे, या मशीनीमध्ये किती प्रकारचे यंत्र काम करतात. ऊस तोडण्यासाठी ही हार्वेस्टर मशीन वापरण्यात येत असते. तरी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आवर्जून पाहावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा आमचं काही चुकत असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. तरी सुरुवात करू आपण आपल्या ब्लॉगला बनवायला. तरी शोधभाई, माझा पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी, हे जे समोरचे चक्र आहे ही ही कशासाठी कामाला येते नेमकं, याचं काम काम काय आहे थोडं सांगा, थोडं माहिती द्या प्रेक्षकांना आपल्या. बोला की, बोला, माहिती द्या हो, चालवायला आहे हो.
काय? राहू द्या बरं पहिले तुम्ही इकडे.
आहे का मगाच म्हणलं मला
अहो उगं म्हणले की लगेच चालू झालं का तुम्ही?
ही दाखव की इथं करून आहे कशासाठी वाडा कटिंग.
नसते करायला मग आमचं फिल्टर फुटलंय, दमन चालू आहे.
ही वाडा कटिंग करण्याचं एक यंत्र आहे.
एक
आपण बघितलं असेल बाहुबली पिक्चर मध्ये कसं असते तसं. याला पुढं पंख आहे गोल, बल्लाल देवचा रथ.
बल्ला बल्लाल देवता रथ आहे म्हणून.
त्याच बाहुबलीचा पिक्चर बघून या ठिकाणी हार्वेस्टर मशीन तयार करण्यात आलेली आहे. बघाल तिकडे या ठिकाणी ऊसच ऊस आहे चौकडे, एकदम स्लो अति गतिमान या ठिकाणी मत
गती
गतिमंद चलत आहे मशीन, एकदम स्लो दमाने. आपण पाहू शकता या ठिकाणी. सध्या तुम्ही कुणीही आमचा व्हिडिओ बघत नाही तरी लवकर लवकर लाईक करा, शेअर करा, बघायला चालू करा, जेणेकरून आम्हाला पुन्हा एकदा लाईव्ह येण्यासाठी, व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळेल आपल्याकडून. तुमचा प्रतिसाद हाच आमचा विश्वास असेल. आमच्यामध्ये पण व्हिडिओ बनवण्यासाठी काहीतरी कॉन्फिडन्स निर्माण होईल, यासाठी तुम्ही आमचा हा व्हिडिओ पाहावा आपण सर्वांनी. हे बघा कसे या ठिकाणी ए सी आहे, ए सी फॅन मशीन बंद करायचा खटका हो का या लाल स्टॉपचा.
डॉक्टर.
हा घोडा जे आहे हो का डाव्या हातातला घोडा माग वळला की माग मशीन पळते आणि पुढं दाबला की पुढं मशीन पळते. आणि ही स्टेअरिंग आहे. आणि हे सगळे हे हे मेकॅनिकल स्टेअरिंग आहे ती सगळ्या आपल्या सगळ्या यंत्राच्या हे ही आहे. याला दाबलं की आपलं प्रत्येक यंत्र या मशनीचं काम करतं ऊस तोडणीसाठी. ऊसाचे कुटके, नंतर पाचट बाहेर फेकणे, नंतर फॅन फिरवणे, अशा अनेक औद्योगिक सामग्री या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि या सामग्रीच्या माध्यमातून या ठिकाणी हार्वेस्टरच्या माध्यमातून ऊस तोडणी व ऊस कापणी यंत्र चालवलं जातं. लय लांब आहे की शेत बाबा.
लांब
हा
मानव केलाय काय ते माय गेलाय.
जाऊ दे मग.
बापल्या रे खिडकीला चालायला शिडी फिरवायची ते असते गपकी टोका बसायचं.
हा हे बबले होय, लय पुढं आला बबल्या. ज्योते बी आहे का इकडं? स्वयंपाकाला आहे काय?
बहुतेक मला वाटतं काहीतरी आचारी बिचारी असेल. आज बेत मोठा आहे म्हणजे कळालंय आम्हाला आम्हासनी.
हा कशाचा बोकडाचा बेत आहे का?
बोकडाचा असं काय असं राव रावसाहेब दादाचा विषय आहे.
बनवतोय का मग मटण? हा
बिर्याणी बनवली नाही, मटण बनवलं.
हा कोणता फळ आहे रावसाहेब जाधव?
काय वाटत
ठीक आहे.
आहे
हा हे नांद्याचे शेत,
हा शेतकरी आबा.
याचं बी शेत इकडं आहे का?
हा
कुठं कुठं शेत आहे ते राहिले?
चौकडा गावात कडे येणार रेकॉर्डिंग
गोंदी गावला आहे. त्याच फिरवा म्हणाले.
कुठं आहे
अरे सरळ काय म्हणा ना तुझं
लागत नाही.
खाली कर म्हणते पाठीमागलं.
खाली चालू कर पडलं.
आपल्याला जाऊ दे पुढं. नाही तर ते गाडी काय.